गेली 3 महिने उन्हाने सर्वांना व्याकुळ केले होते. त्यातच काल अवकाळी पावसाने तुफान बॅटिंग करत सर्वत्र हाहाकारच माजवला. पहिल्याच पावसाने सर्वत्र जनजीवन विस्कळीत करून टाकले. बदलापूर पश्चिम येथे स्टेशन समोरच एका ट्रान्सफॉर्मरला आग लागल्याने दुकानाने सकाळी 6च्या सुमारास पेट घेतला व त्यात दुकानाचे 40 ते 50 लाखांचे नुकसान झाले. सोबतच यामुळे दुकानाच्या बाजूला असलेल्या वैशाली टॉकीज शेजारी पार्किंगमध्ये उभा असलेल्या अनेक दुचाकींचे देखील मोठे नुकसान झाले. अग्निशामक दलाचे अधिकारी भागवत सोनावणे यांनी घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवले. दुकानदाराच्या मते दुकानदारांनी अनेक वेळा महावितरणाकडे वारंवार ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित करण्याची मागणी केली होती, परंतु महावितरणाने कुठलाच प्रतिसाद न दिल्याने ही आग लागल्याचे दुकानदारांनी सांगितले. ठळक वार्ताने महावितरणाकडे विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी आम्हाला मीडियासमोर बोलण्याची परवानगी नसल्याने ऑन कॅमेरा प्रतिक्रिया देण्यास नकार दिला व ट्रान्सफॉर्मरचा आणि आगीचा काहीच संबंध नसल्याचे सांगितले. ठळक वार्ताशी बोलताना अनेक दुकानदारांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. आम्ही पै पै जोडून कसे तरी आमचा उदरनिर्वाह करत होतो, परंतु आता नुकसान झाल्याने प्रशासनाने आम्हाला भरपाई द्यावी अशी मागणी केली. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांचा हा ground report. Video journalist Swapnil सोनावणेसह अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. काल महाराष्ट्रासह बदलापूर शहरात अवकाळी पाऊस झाला. खरं तर हा सुखद देणारा, धक्का देणारा जरी असला तरी अनेक ठिकाणी या अवकाळी पावसामुळे जे आहे ते नागरिकांचं मोठ्या संख्येने नुकसान झाल्याचं पाहायला मिळते. आपण घाटकोपरला देखील पाहिलं की एक मोठा बॅनर कोसळल्याने अनेक नागरिक त्यामध्ये अडकले होते, परंतु असंच एक शॉर्ट सर्किट आपल्या बदलापूर शहरामध्ये झालंय. ट्रान्सफॉर्मर पहाटेच्या वेळी जळाल्याने एका दुकानाचं मोठं नुकसान झालंय आणि ज्या गाड्या आहेत पार्किंग स्लॉटमधल्या त्यांचं देखील या ठिकाणी मोठं नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत काही दुकानदार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकी काय होती घटना आणि किती नुकसान झाले? दादा, काय सांगाल, कधी आग लागली आणि काय नेमकं नुकसान?
मी कालपासून फोन करतो MSCB ला, साहेब ते पाठीमागे आग लागली, फोन उचलत नाही. 2-3 ठिकाणी फोन केला, माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे त्याची फोनाची. आणि आज सकाळी पण फोन केला तर 6 वाजता आग लागली आणि 7-7:30ला त्यांनी बंद करायला घेतलंय. म्हणजे अख्खा पूर्ण झाला ना, नंतर त्यांनी बंद करायला घेतलंय. आता माझा खूप नुकसान झालं आहे, म्हणजे एक पण माझा माल वाचला नाही, म्हणजे टोटल लॉस झालाय.
किती लाखाचा माल होता नेमका आणि काय नेमकं?
तिथे माझा 50 एक लाखाचा माल होता आणि आतमध्ये माझे दुसरे काउंटरवाले होते, त्यांचा पण माल होता, त्यांचा माल बाकी दुसरे अजून काय माझा एक 5 लाखाचा माल पण आलेला, तो पण अख्खा झाला.
निश्चितच महावितरणावरती आपण आरोप करताय की तुम्ही त्यांना पूर्वकल्पना दिली होती, परंतु त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन दिलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, काय याच्या आधी मी भरपूर टाइम त्यांना फोन केला आहे MSCB ला आणि माझ्याकडे व्हिडिओ पण आहे, ते दाखवला त्यांना पण, त्यांचा माणसाला पाठवून पण दिलाय, बस साहेब ती आग लागली आहे बघा तुम्ही, हो माणसं पाठवलाय, माणसा एक पण माणसं आले नाही.
नेमकं काय मागणी कराल तुम्ही? खरं तर आगीची तीव्रता इतकी भीषण होती की आपण पाहू शकतो की गाड्यांची अक्षरशः राख झाल्याचं पाहायला मिळतं आणि या दुकानाचं जे आहे ते मोठ्या संख्येने नुकसान झाले, काहीच माल उरला नाही असं जे दुकानदार आहेत त्यांचे या ठिकाणी एक दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. आणखी काही दुकानदार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल?
मला आमचं खूप नुकसान झालं दादा, सर्वांचं नुकसान झालं. कालपासून फोन करतो, कोणी उचलत नाही. 40 लाखाचा माल गेला आमचं सळून म्हणून. रात्रीपासून झोप नाही आम्हाला.
निश्चितच खरं तर या वेदना आपण पाहू शकतो की कशा प्रकारे नुकसान झालंय आणि या चेहऱ्यांवरती आता आपल्याला एक दुःख पाहायला मिळतंय की अवकाळी पावसामुळे आणि महावितरणाच्या या दिरंगाईमुळे आपल्याला या ठिकाणी नुकसान पाहायला मिळतंय. काय सांगाल?
काल जेव्हा पाऊस संध्याकाळी आहे ना, पाऊस येऊन गेल्यानंतर इथं खूप म्हणजे फाटी चिंगाऱ्या निघत होत्या आणि बरेचसे लोक फोन करत होते. त्यांनी निदान उत्तर द्यावं लागतं. सगळीकडे प्रॉब्लेम होते. ते लोक जर वेळेत येऊन यांनी काम केलं असतं तर आज एवढं मोठं नुकसान झालं नसतं. आज आम्ही सगळ्यांनी कर्ज वगैरे काढून मोठ्या कष्टाने हे सगळी कामं केली. प्रत्येक जण हातावरचे पोट आहेत ना प्रत्येकाचं. यांनी जर थोडंसं आणि खरं सांगायचं पाहिलं ना की यांनी जर गव्हर्नमेंटच्या लोकांनी वेळी जर कामं केले खूप मोठे मोठे नुकसान वाचू शकतो. आज हे एवढं नुकसान झालं आणि हे परत म्हणतात की आमची काही जबाबदारी नाही, चुकीचं आहे. याच्यावर ऍक्शन घेतली गेली पाहिजे.
निश्चितच खरं तर अश्रू अनावर झालेत या ठिकाणी आपण पाहू शकतो की इतक्या मेहनतीने उभं केलेलं सर्व काही या ठिकाणी नष्ट झालं एका छोट्याशा चुकीमुळे. खरं तर प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतं हे देखील पाहणं महत्वाचं आहे. काय सांगाल तुम्ही?
नुकसान तर भरपूर झालं, पण तो ट्रान्सफॉर्मर आम्हाला पाहिजे. आतमध्ये लोक पण झोपतात, त्यांना काय झाला तर कोण कोण जिम्मेदारी घेईल? प्रशासन घेईल? मग त्याचं उत्तर कोण देणार? कोण आम्हाला सांगणार कोण? अशा चुकी मोठमोठ्या जात झाल्या, एवढा मोठा ट्रान्सफॉर्मर कोण सांगतो?
प्रशासनाकडे काय मागणी असेल?
प्रशासनाकडे ट्रान्सफॉर्मर इथं पाहिजे नाही आम्हाला.
आणि भरपाई नुकसान भरपाई पण दिली गेली पाहिजे.
आता यो सकाळच्या खाली सकाळच्या खाली टायमाला यो झालंय, आज कधी गर्दीच्या वेळी झालं असतं तर किती मोठं नुकसान झालं असतं.
काल रात्री झालं असतं ते नाही.
मग
निश्चितच आणखी काही दुकानदार आहेत. आता काय सांगशील?
बरं, काल किती जोरजोराने आवाज होत होते संध्याकाळी.
मेहनतीने उभं केलेलं इतकं सर्व काही क्षणात राख होतं, काय भावना?
आवाज आलेला.
आम्हाला 30 वर्ष झाले इकडे. आमच्या दुकानाला आजपर्यंत काय झालं नाही, पण हे लोकांमुळे आमच्या दुकानाला एवढी मोठी आग लागली आहे. आम्हाला भरपाई पाहिजे 50 लाखाची. आम्हाला आमची भरपाई आहे, आम्हाला ती पाहिजे. आणि इकडे ट्रान्सफॉर्मर पाहिजे नाही, ट्रान्सफॉर्मर हटून टाका. इकडे आम्हाला ट्रान्सफॉर्मर पाहिजे नाही. ही पब्लिक प्लेस आहे. उद्या काय पब्लिकला झाला तर तुम्ही जिम्मेदारी घेईल का? तुम्ही जिम्मेदारी घेईल तर बोला. आणि आम्ही इकडे झोपता, आम्ही इकडे खाता, आम्ही 24 तास इकडे राहता. आम्हाला काय झालं तर तुम्ही आमची जिम्मेदारी घेईल का ते बोला.
निश्चितच जर आपण पाहिलं तर स्टेशन परिसरातील अतिशय गजबजलेला हा असा परिसर मानला जातो आणि या ठिकाणी जर एखादी जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण असा प्रश्न जो आहे तो दुकानदार या ठिकाणी विचारताना पाहायला मिळतोय. खरं तर 40 ते 50 लाखांचा या ठिकाणी नुकसान झालंय. आम्हाला आमची नुकसान भरपाई पाहिजे आणि या स्थानिकांनी या ट्रान्सफॉर्मरला वेळोवेळी विरोध केला होता, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की महावितरणाने कुठेतरी यांना सपोर्ट केला नाही आणि त्यामुळे जर या ठिकाणी आग लागली अशी जी माहिती आहे ती या ठिकाणी स्थानिकांनी दिली आहे. सध्याची दृश्यता आपण पाहिली तर या ठिकाणी अनेक गाड्यांनी पेट घेतला. खरं तर बाजूलाच वैशाली टॉकीजचं जे पार्किंग आहे तो पार्किंग स्पेसमध्ये अनेक मुंबईला जाणारे नागरिक जे असतात ते आपल्या गाड्या ज्या असतात त्या पार्किंग करतात, परंतु या ठिकाणी या गाड्यांचं देखील नुकसान झालंय. सुदैवाने कुठलीही जीवितहानी जरी झाली नसली तरी लाखोचा माल जो आहे तो या आगीमध्ये नष्ट झालाय. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतं आणि यांना नुकसान भरपाई भेटते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणेसह मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.